तूळ राशीच्या मित्रांनो, तुम्हाला सर्वांना पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ. तर स्वामी कृपेने तुमच्या आयुष्यात खूप चांगले दिवस येणार आहेत. जे स्वामी भक्त आहेत त्यांना तर खूप खुश खबर मिळणार आहे. तर स्वामी भक्तांनो, आज आपण बघणार आहोत तूळ राशीच्या लोकांचे राशी भविष्य. तर चला जाणून घेऊया या महिन्यात तुम्हाला कोणते शुभ लाभ होणार आहेत. तर व्हिडिओला आधी एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ 3 वेळा लिहायला विसरू नका. नक्की तुमच्या आयुष्यात खूप चांगले दिवस येतात. तर तुम्ही खूप कष्ट सहन केले, खूप दुःख सहन केले, पण आता तुमचे दुःख संपणार आहे, चांगले दिवस तुम्हाला सुरू होणार आहेत. तर तूळ राशीच्या लोकांनो, आज तुमच्यासाठी खूप चांगली संधी घेऊन येणार आहे. हे राशी भविष्य मी चंद्र आधारित बघत आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल या राशींना कोणता लाभ होणार आहे. तर तूळ राशीच्या मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास आनंदाची बातमी 4 वाजेपर्यंत नक्की मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये सांगितले गेलेल्या एका पूजेची तयारी तुम्हाला करायची आहे. तर ती कोणती आहे नक्की ऐका आणि ती पूजा करायची आहे. रोज तुम्हाला तुळशीला आणि महादेवाला कंटिन्यू पाणी घालायचं आहे. रोज सकाळी नित्यनेमाने काहीही झालं तरी चालेल, पण महादेवाला आणि तुळशीला तुम्ही पाणी एक लोटा जल नक्की घालायचं आहे. तुमच्या आयुष्यात खूप चांगले दिवस येणार आहेत आता मित्रांनो. तर तूळ राशीच्या मित्रांनो, तुम्ही खूप कठीण दिवस काढलेले आहेत, पण तुमच्या रागावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचे आहे, कारण की तुमचा गुरु आता चालू होत आहे. त्यामुळे तुम्हाला रागीट स्वभाव हा थोडासा जास्त वाढणार आहे. तुम्ही थोडं रागावर नियंत्रण ठेवायला पाहिजेत आता, कारण की तुमच्या रागाच्या भरात तुमचे एखादे नुकसान होऊ शकतील. तर त्यासाठी तुमचे आता चांगले दिवस यायला सुरू होणार आहेत. फक्त थोडासा रागावर नियंत्रण ठेवा, कारण की चांगल्या दिवस यायच्या आधी थोडंसं शनी आपल्यासोबत असतो, त्यामुळे आपल्याला रागीट स्वभाव हा आपला आपोआपच तयार होतो. त्यामुळे कोणीही किती कठीण बोललं तरी तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही आता शनी आपल्या मागे असल्यावर आपल्याला वाटते की खूप कष्ट येणार आता, पण तसं काही नसते. राशीमध्ये शनी हा येतच असतो, तर काही चांगलीही कामं खूप लवकर मार्गी लागतात. त्यामुळे शनी हा आपल्या राशीत आल्यावर थोडासा रागीटपणा चालू होतो. त्यामुळे कामात तर काही अडथळा येत नाही, पण स्वतः पण स्वतःवर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे तूळ राशीच्या लोकांनो, तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि दुसऱ्यांशी थोडं चांगल्या वागणुकीत वागा, कारण की तुमचा राग हा वाढणार आहे. त्यामुळे थोडं प्रेमाने बोलत जा आणि तुमचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार. तर त्यासाठी तुम्ही आता जे काम हाती घेतलं आहे ते यशस्वी पाररित्या पाडणार आहेत. तर तुम्ही त्या कामाला सुरुवात करा आणि चांगल्या मनाने आणि एकदम शांतपणे ते काम पूर्ण करा, कारण की ते काम आता मार्गी लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. आणि त्यातील तसेच तुमचे जे कोणी शत्रू होते ते पण तुम्हाला काही दिवसात सोडून जाणार आहे. त्यामुळे तुमच्या अडचणी सर्व काही दूर होतील. तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे आणि तुमचे जीवन खूप सुखमय होणार. परिवारांमध्ये सुद्धा तुम्हाला खूप चांगले शुभ दिवस येणार, कारण की तुम्ही आता कुठेतरी टूर काढणार आहात फिरायला, कुठे पण तरी पूर्ण परिवार जाणार आहात. त्यामुळे तुम्हाला थोडा एन्जॉय करायला सुद्धा भेटणार आहे. तुमच्यासाठी खूप चांगली बातमी आहे. नोकरी कुठेतरी लागेल किंवा कुठेतरी तुम्हाला कॉल येईल की एखादी चांगली लवकरच बातमी मिळणार आहे. त्यामुळे तूळ राशीच्या मित्रांनो, आज तुम्ही खूप चांगले दिवस बघणार आहात. त्यासाठी तुम्हाला आज 4 वाजेपर्यंत तरी एक कॉल येणार आहे. तो कॉल तुम्ही मिस करू नका, कारण की तुम्ही जर एखादा मित्र किंवा मैत्रीण असेल जवळची तर तिच्यापासून थोडं दूर राहिलं तरी चालेल, कारण की थोडासा अडथळा त्यामुळे येऊ शकतो. तुम्हाला खूप जवळची वाटते ती व्यक्ती, पण तीसुद्धा थोडीशी धोकेबाज निघायला चालू होईल, कारण की तुमचे चांगले परिणाम दिसायला लागतील तेव्हाच तिला तुमचे ते चांगले दिवस बघवणार नाही. त्यासाठी तुम्ही थोडं लांब राहिलं तरी चालेल, कारण की आता तुम्हाला तुमच्या परिस्थितीला खूप समोरं जायचं आहे. चांगली परिस्थिती होणार आहे. तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहेत. घर असो किंवा गाडी, जे स्वप्न आहे ते पूर्ण होताना दिसत आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचे मैत्रिणीपासून थोडंसं लांबच राहायचं आहे, कारण की अडथळा येऊ शकतो.
तर काही तूळ राशींच्या लोकांना प्रमोशनसुद्धा होणार आहे. तर यामध्ये अडथळा येऊ नये त्यासाठी तुम्ही थोडंसं देवाचे सुद्धा नामस्मरण केलेले खूप चांगले राहतील, कारण की शनी मागे असल्यामुळे थोडीशी अडचण येते. त्यामुळे देवाचे नामस्मरण करणं हे खूप गरजेचे आहे. दिवसातून तुम्ही कधीही नामस्मरण करू शकता, त्यामुळे देवांची कृपा तुमच्यावर असणारच आहे. आणि तुम्हाला कुठेतरी जॉब मिळण्याची शक्यता आहे, तर तुम्ही ते जॉबसुद्धा स्वीकारू शकता, कारण की चांगले दिवस बघण्यासाठी आता शनीसुद्धा तुमच्यासोबत आहे. तुम्ही आता तुमच्या आईवडिलांची सुद्धा सेवा करू शकता. चांगले तुमच्या आईवडिलांकडून तुम्हाला काहीतरी धनलाभ होईल किंवा तुमच्या घरी कुठेतरी कोणाकडून तरी तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. तूळ राशीच्या लोकांनो, ही बातमी तुम्हाला लवकरच मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही आता तुमच्या कामाच्या तयारीत राहा. चांगली बातमी मिळणार तर आहेच, पण तुम्हाला थोडं सावधगिरीसुद्धा बाळगायची आहे. ती तुमच्या शेजारचे असो किंवा तुमचा मित्र मैत्रीण कुणीही असो, त्यांच्यापासून थोडं लांब राहा ही विनंती आहे, कारण की तुम्हाला त्यांच्यापासून थोडा धोका मिळू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि 3 वेळा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण की स्वामीसुद्धा तूळ राशींचे स्वामी आहेत. त्यामुळे स्वामी समर्थांचे नाव घेणं आणि 3 वेळा नामस्मरण करणं असे असते. तर त्यासाठी 3 वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला तर तुम्हाला जी थोडीशी नाराजगी होती ती म्हणजे तुमच्या मित्रांकडून होती. आता तुम्हाला तुमच्या राशीमध्ये खूप चांगले परिणाम दिसू शकणार आहेत. त्यासाठी हा आठवडा खूप चांगला आहे. तर तुम्ही आता सुरुवात करू शकता तुमच्या कोणत्या बी चांगल्या कामाला. तुम्ही जर एखादे ऑनलाईन काम करत असाल त्यातसुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे, कारण की तुम्हाला तुमच्या राशीमध्ये धनलाभाची शक्यता आहे. तर तुम्हाला धनलाभ होणारच या आठवड्यात खूप चांगले दिवस तुमचे येणार. तर तूळ राशींच्या मित्रांनो, थोडीशी सावधगिरी बाळगणं खूप गरजेचं आहे. मित्रांपासून थोडं लांब राहा आणि महादेवाची पूजा रोज करा. जर महादेवाला एक लोटा जल घातलं तर आपला शनीसुद्धा मजबूत असतो, कारण की आपल्याला कोणत्या कामामध्ये अडथळा येणार नाही. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तूळ राशींच्या मित्रांनो, व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करा.